नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणी, स्वराज्य प्रबोधिनीच्या आपल्या या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत. विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, नुकतीच MPSC द्वारे राज्यसेवा पूर्व परीक्षा 2025 जाहिरात प्रकाशित करण्यात आणि मग त्या अनुषंगानं पूर्व परीक्षेचा अभ्यास करत असताना नेमके कुठले बुक्स वाचले पाहिजेत, तर या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओ लेक्चर चर्चा करणार आहोत. त्याच दृष्टिकोनातून एक परफेक्ट बुक लिस्ट तुमची काय असली पाहिजे याच्यावरती आपण सर्वसाधारणपणे जे स्टँडर्ड रेफरन्स मटेरियल आहेत तर त्याचा आधार, त्याचबरोबर NCERT असेल किंवा स्टेट बोर्ड असेल तर त्याचा आधार घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सो राज्यसेवेची बुकलिस्ट नेमकी काय असावी हे डिस्कस करण्याआधी मला असं वाटतं की पहिला मुद्दा हा आहे, पहिल्यांदा तर तुम्ही राज्यसेवेचा सिलेबस जो आहे तर त्या ठिकाणी समजून घ्या. अगदी शॉर्टमध्ये जाणारे सिलेबसचा जर का आपण प्रीचा बघितला तर पेपर 1 आणि पेपर 2 आहे, ज्याच्यात पेपर 1 हा एसचा म्हणजे सामान्य अध्ययनाचा आहे आणि पेपर 2 हा CSATचा म्हणजे सिव्हिल सर्व्हिसेस ॲप्टिट्यूड टेस्ट म्हणजे नागरी सेवा कल चाचणीचा. तो 200 मार्कांचा जो पेपर क्रमांक 1 आहे तो एकंदरीत मेरिट कन्सिडरेशनसाठी कन्सिडर केला जातो, कारण CSAT आपल्याला माहितीच आहे क्वालिफाईंग आहे. तर त्याच्यामध्ये 7 घटक आहेत बघा. पहिला घटक आहे current events of state, national and international importance. त्याच्यानंतर इतिहास आहे. इतिहासामध्ये आपल्याला असं लक्षात येईल history of India and Indian national, some weightage to Maharashtra. त्याच्यानंतर महाराष्ट्र, इंडिया आणि वर्ल्ड जॉग्राफी, त्याच्यामध्ये physical, social, economic geography of Maharashtra, India and world आहे. त्यानंतर इंडिया अँड महाराष्ट्र, ज्याच्यामध्ये polity, right, polity, constitution, political, Panchayati Raj, म्हणजे थोडक्यात काय तर आपली राज्यघटना. त्याच्यानंतर आहे इकॉनॉमिक अँड सोशल डेव्हलपमेंट, म्हणजे इकॉनॉमिक्स, त्यात सस्टेनेबल डेव्हलपमेंट आहे, पॉवर्टी आहे, दारिद्र्य, त्याच्यानंतर इन्क्लुजन, समावेशन, डेमोग्राफिक, त्याच्यानंतर सोशल सेक्टर इनिशिएटिव्ह असे मुद्दे आहेत. General issues on environment, ecology, biodiversity and climate change असे मुद्दे आपल्याला या ठिकाणी, पर्यावरण आणि परिस्थिती. तर history, geography, economy, polity, science, current affairs आणि एन्व्हायरमेंट, इकॉलॉजी असा साधारणतः हा सिलेबस आपल्याला दिसतो with some reference to Maharashtra, म्हणजेच महाराष्ट्राच्या विशेष संदर्भासह हा सिलेबस आहे. मग आता अभ्यास चालू करत असताना सर्वात पहिला महत्त्वाचा मुद्दा असतो तो म्हणजे PYQs किंवा प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचा अनालिसिस आपण करणं गरजेचं आहे. आणि यावेळी मी असं म्हणेन, आयोगाच्या वेगवेगळ्या प्रश्नपत्रिका आपल्यासाठी महत्त्वाच्या ठरतात कुठल्याही विषयाच्या बाबतीमध्ये. मग राज्यसेवा पूर्व परीक्षा असेल किंवा पूर्वाश्रमीची राज्यसेवा मुख्य परीक्षा ऑब्जेक्टिव्ह असेल किंवा कंबाईन ग्रुप बी सीच्या पूर्व आणि मुख्य परीक्षा असतील. समजा आता तुम्ही पॉलिटीचा अभ्यास चालू केला तर पॉलिटी असेल किंवा जॉग्राफीचा चालू केला तर तुम्हाला एक आपण असं म्हणूयात की मोठ्या प्रमाणात PYQचा पूल जो आहे तर तो त्या ठिकाणी उपलब्ध असतो जेव्हा तुम्ही अशा वेगवेगळ्या प्रश्न बघता, राईट. तो काही विद्यार्थी म्हणतील की सर आम्ही डायरेक्टली 2012 पासून ते 2013 पासून ते 2024 पर्यंतच्या राज्यसेवेच्या प्रश्नपत्रिकेचं प्रिंट घेतोय आणि मग त्याचं स्वतः अनालिसिस करतोय, तसंही चालू शकतं. किंवा मग मार्केटमध्ये काही PYQ पुस्तकं अवेलेबल आहेत तर त्यांचा रेफरन्स देखील तुम्ही घेऊ शकता. त्याच्यामध्ये इकडे एक लोकसेवा प्रकाशनाचा आहे किंवा ज्ञानदीप अकॅडमीचा त्या ठिकाणी आहे, तो या दोन्हीपैकी कुठलंही एक तुम्ही रेफर करू शकता. आता इथं साधारणतः जी स्टँडर्ड मटेरियल आहे ना तर ते मी सांगण्याचा प्रयत्न केलाय. म्हणजे याच्यात कुठेही असं कोणतरी माझ्या ओळखीचं आहे, कोणतरी माझ्या जवळचं आहे म्हणून मी ते रेकमेंड करतोय असं अजिबात नाहीये. की स्टँडर्ड पुस्तकं आहेत की गेल्या 10 वर्षापासून 12 वर्षापासून सातत्यानं पूर्वपरीक्षेमध्ये चांगलं आउटपुट त्या ठिकाणी देत आहेत आणि कंटेंट जो आहे तर तो पूर्वपरीक्षा ओरिएंटेड त्याच्यामध्ये आपल्याला मिळतो. तर त्या दृष्टिकोनातून PYQ साठी या दोन्हीपैकी एक पुस्तक रेफर करू शकता. त्याच्यानंतर आपल्याला आहे इतिहास. सो इतिहासाचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये प्राचीन असेल, त्याचबरोबर मध्ययुगीन असेल आणि आधुनिक भारताचा इतिहास आहे. आता तुम्ही मेन्सच्या अनुषंगानं कदाचित इतिहासाची प्रिपरेशन केली असेल, त्याच्यामध्ये RS Sharma असेल किंवा सतीश चंद्र असेल, ही पुस्तकं वाचली असतील, मराठी भाषांतर त्याचं वाचलं असेल किंवा NCERTs त्या ठिकाणी वाचले असेल, तर ते केलेलं असेल तर त्यातूनच तुम्ही एन्शंट आणि मेडिवल इंडियन हिस्ट्री जी आहे तर ती त्या ठिकाणी कव्हर करा. त्याच्यासाठी दुसरं नवीन काही करायची गरज नाही. पण त्यातून जर का तुम्ही कव्हर केलेलं नसेल, राईट, तर त्यात काय बघायचंय, त्यात तुम्ही हिस्ट्रीचा अँगल, आर्ट अँड कल्चर बघितला किंवा एकंदरीत एन्शंट मेडिवल डिस्क्रिप्टिव्ह अँगलनं बघितलं ना, आता फक्त ऑब्जेक्टिव्ह अँगलनं त्याच्यात फॅक्च्युअल डिटेल्स, ते जर नसेल केलं तर स्टँडर्ड रेफरन्स मटेरियल म्हणून 10वीचं हे एक इतिहासाचं पुस्तक आहे, त्याच्यामध्ये प्राचीन भारताच्या इतिहासाबद्दल खूप चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी कंपायलेशन आहे. त्याच्यानंतर हे जुनं 7वीचं पुस्तक आहे बरं का, मध्ययुगीन भारताचा इतिहास, त्याच्यामध्ये मेडिवल इंडियन हिस्ट्री केलेलं आहे आणि त्याचबरोबर कंपायलेशन स्वरूपात तुम्ही लुसेंट GK नावाचं पुस्तक आहे तर त्याच्यामधलं देखील एन्शंट आणि मेडिवल इंडियन हिस्ट्री त्या ठिकाणी करू शकता, राईट. सो वाचायला खूप सारं मटेरियल आहे पण आउटपुट पण आपलं तेवढं चांगलं आलं पाहिजे, या दृष्टिकोनातून मी आहे तर ती सजेस्ट करतोय. अर्थात ही स्टेट बोर्डची स्टँडर्ड रेफरन्सेस आहेत, त्याच्यातून सातत्यानं आपल्याला प्रश्न येताना दिसतात. हिस्ट्रीमधला पुढचा रेफरन्स आहे तर तो म्हणजे आधुनिक भारताचा इतिहास. तो आधुनिक भारताच्या इतिहासाचा जर विचार केला तर समाधान महाजन सरांचं हे पुस्तक आहे, तर ते एक बेस्ट सोर्स त्या ठिकाणी मानलं जातं. आधी हे एकच पुस्तक होतं, आता रिसेंटली हे भाग 1 आणि भाग 2 मध्ये प्रकाशित होत.
आधुनिक भारताचा इतिहास भाग 1 आणि आधुनिक महाराष्ट्राचा इतिहास आणि समाजसुधारक. सो आपल्याला महाराष्ट्राचा रेफरन्स त्या ठिकाणी दिलेला आहे, तर तिथं हे गरजेचं ठरतं. बऱ्याच वेळा आपल्याला असं लक्षात येईल की इतिहासामध्ये पर्सनॅलिटीज वरती क्वेश्चन येत आहेत आणि खास करून समाजसुधारक, त्यांनी स्थापन केलेल्या संस्था, त्यांची वृत्तपत्र, त्यांनी लिहिलेली पुस्तकं या अनुषंगानं बरेच प्रश्न जे आहेत तर ते विचारले जाताना दिसतात. तर त्याच्यासाठी मग हे रयत प्रकाशनाचं उमेश कुदळे सरांचं पुस्तक जे आहे तर ते तुम्ही महाराष्ट्रातील समाज सुधारक आणि व्यक्तिविशेष या स्वरूपात बघू शकता. व्यक्तिनिष्ठ स्वरूपाचे प्रश्न जे हिस्ट्रीमध्ये विचारले जातात तर ते याच्यातून चांगल्या प्रकारे कव्हर होतील. त्याच्यानंतरचा पुढचा सब्जेक्ट आहे तर तो म्हणजे जिओग्राफी. जिओग्राफीमध्ये आपण जर बघितलं तर वर्ल्ड पण आहे, इंडिया पण आहे आणि परत महाराष्ट्राच्या विशेष संदर्भासह पण आहे. सो बेसिक जिओग्राफीसाठी हे NCERT एक आहे, India physical environment, right, NCERTचं. तो याच्यामधून तुमचा भारताचा प्राकृतिक भूगोल हा चांगल्या प्रकारे कव्हर होतो. फंडामेंटल्स ऑफ फिजिकल जिओग्राफी गेल्या काही वर्षामध्ये राज्यसेवेच्या पूर्वपरीक्षेमध्ये डायरेक्ट क्वेश्चन्स जे आहेत तर इथल्या कन्सेप्टवरून फ्रेम झालेले आपल्याला त्या ठिकाणी दिसतात किंवा स्टेटमेंटला स्टेटमेंट यातून त्या ठिकाणी विचारली जाताना दिसतात. सो ही दोन पुस्तकं आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाची त्या ठिकाणी आहेत. त्याच्यानंतर मग एकतर जगाचा आणि भारताचा भूगोल आहे आणि महाराष्ट्राचा भूगोल आहे, याच्याबद्दल दोन त्या ठिकाणी ऑथर पॅरलल दिसतात आपल्याला. एक म्हणजे त्या ठिकाणी सौदी सरांचं हे पुस्तक आहे, भूगोल आणि पर्यावरण आहे, किंवा मग विठ्ठल पुंगळे यांचं भूगोल आणि पर्यावरण आहे, आणि सायमल्टेनियसली मग विठ्ठल पुंगळे सरांचंच महाराष्ट्राचा भूगोल आहे किंवा सौदी सरांचं महाराष्ट्राचा भूगोल आहे. या दोन्हीपैकी कोणतंही एक त्या ठिकाणी रेफर करण्याचा प्रयत्न करा, राईट. ही दोन वेगवेगळी टायटल्स आहेत, भूगोल भारताचा आणि जगाचा, तर त्याच्यामध्ये परत दोन ऑथर, त्यापैकी एक, आणि महाराष्ट्राचा भूगोल तर त्यापैकी एक, राईट. सो अशा पद्धतीने रेफर करणं गरजेचं आहे. त्या पुस्तकांचं आउटपुट चांगलं आहे. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा येतो तो म्हणजे इंडियन इकॉनॉमी किंवा भारतीय अर्थव्यवस्था. आता मी मुद्दामून जाणीवपूर्वक पद्धतीने तुम्हाला सिलेबस सांगितला, कारण सिलेबसमधले पॉईंट जे आहेत तर ते आपण व्यवस्थित पद्धतीने बघणं गरजेचं आहे. स्पेशली इकॉनॉमिक्सच्या बाबतीमध्ये तुम्ही जर बघितलं तर जेवढे पॉईंट प्रिलिमच्या सिलेबसमध्ये दिलेले आहेत तर ते या पुस्तकांमधून करणं गरजेचं आहे. तर याच्यासाठी पण दोन रेफरन्स मटेरियल आहेत. एक आहे ते म्हणजे भारतीय अर्थव्यवस्था, रंजन कोळंबे सरांचं भगीरथ प्रकाशनाचं, आणि दुसरं आहे ते म्हणजे किरण देसले सरांचं दीपस्तंभ प्रकाशनाचं. दोन्हीपैकी कोणतंही एक त्या ठिकाणी वाचलं तर चालू शकतंय, राईट. याच्यामध्ये भाग 1 आणि भाग 2 येते. बऱ्याचदा दारिद्र्यावरच्या वेगवेगळ्या योजना, बेरोजगारीसाठीच्या वेगवेगळ्या भाग 2 मध्ये आहेत. सो भाग 1 आणि भाग 2 दोन्हीही करणं अपेक्षित आहे. हे जर घेत असाल तर ही एक आवृत्ती त्या ठिकाणी सफिशियंट आहे. दोन्हीही पुस्तकं चांगली आहेत, दोन्हीपैकी कोणतंही तुम्ही वापरू शकता. तुम्हाला कन्सेप्ट समजायला जी भाषा सोपी वाटतेय, राईट, ज्याच्यातून अंडरस्टँडिंग चांगलं होतंय ते रेफर करा. दोन्ही पुस्तकं अत्यंत चांगले सोर्सेस इकॉनॉमिक्सच्या दृष्टिकोनातून आहेत, राईट. पुढचा मुद्दा, अर्थात मी तुम्हाला काय सांगितलं, इकॉनॉमिक्सच्या बाबतीमध्ये पण मिस करू नका की सिलेबसमध्ये आपल्या काय काय त्या ठिकाणी. पुढचा मुद्दा इकॉनॉमिक्स नंतर आहे तो म्हणजे पॉलिटीचा, राईट. पॉलिटीमध्ये कोर पॉलिटी एक मुद्दा आहे आणि त्याच्यानंतर पंचायत राज एक मुद्दा आहे. पॉलिटीच्या बाबतीमध्ये दोन परत स्टँडर्ड रेफरन्सेस आहेत. एक म्हणजे Indian polity by M Laxmikant आणि त्याचं मराठी भाषांतर. तुम्ही इंग्रजीमध्ये कम्फर्टेबल असाल तर मी सांगेन तुम्हाला इंग्रजीमधलं एम लक्ष्मीकांतची लेटेस्ट एडिशन जी आहे तर ती वाचली तरी चालेल. आणि लक्षात घ्या, हे फोटो प्रातिनिधिक स्वरूपाचे आहेत बरं का, म्हणजे हे थोडक्यात ह्याच्या लेटेस्ट आवृत्ती ज्या आहेत तर त्या तुम्ही बघणं अपेक्षित आहे. प्रातिनिधिक सेन्स काय, हेच फोटो आहेत पण ह्याच्या लेटेस्ट एडिशन जे आहेत तर त्या बघा असं मी तुम्हाला सांगेन. किंवा मग भारताची राज्यघटना आणि प्रशासन, अगेन भगीरथ प्रकाशनाचं कोळंबे सरांचं हे बुक आहे, तो हेही रेफर त्या ठिकाणी चालेल. या दोन्हीपैकी कोणतंही एक त्या ठिकाणी रेफर करा, राईट. अगेन मी असं म्हणेन की रंजन कोळंबे सरांचं जे पुस्तक आहे तर त्याची लँग्वेज जी आहे तर ती अंडरस्टँडिंगसाठी जरा सोपी आहे, राईट. सो ते पण रेफर तुम्ही करू शकता. किंवा मग Indian polity by M Laxmikant हे इंग्लिशमध्ये रेफर केलं तर ते अजून जास्त चांगलं त्या ठिकाणी असेल. किंवा मी तुम्हाला असं म्हणेन, मेन्सच्या कॉन्टेक्स्टमध्ये तुम्ही अभ्यास करत असताना तुम्ही जर का DD बसू रेफर केलेला असेल तर फॅक्च्युअल डेटा जो आहे, इकडे कसं आहे अनालिटिकल अँगलनं सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत, फॅक्च्युअल डेटा जो आहे तर त्या पुस्तकातून तुम्ही रेफर करू शकता. आणि मग पंचायत राजसाठी किशोर लवटे सरांचं हे पुस्तक आहे तर ते तुम्ही बिनदिक्कतपणे त्या ठिकाणी रेफर करू शकता, राईट. तर हे झालं पॉलिटीचं. पॉलिटी नंतर सर्वात महत्त्वाचा विषय येतो तर तो म्हणजे जनरल सायन्स, कारण प्रश्नांची संख्या पण इतर विषयांपेक्षा या सेक्शनमध्ये आपल्याला जास्त दिसते. तर जनरल सायन्सच्या बाबतीमध्ये एक पहिला सर्वात महत्त्वाचा रेफरन्स आहे तर तो म्हणजे स्टेट बोर्ड, राईट. जॉग्राफी आणि जनरल सायन्सच्या बाबतीमध्ये आपल्याला असं लक्षात येईल की बऱ्याचदा स्टेट बोर्डमधनं डायरेक्ट क्वेश्चन हिट होताना दिसतात. जॉग्राफी पण तुम्ही 6वी ते 12वीचे स्टेट बोर्ड केले तरी चालतील. इथं पण आपल्याला असं लक्षात येईल की सामान्य विज्ञानाचे पण स्टेट बोर्ड जे आहेत तर ते केले तर चालतील, राईट. त्याच्या व्यतिरिक्त दोन स्टँडर्ड रेफरन्स आहेत आपल्याकडं. एक आहे सामान्य विज्ञानाचं भस्के सरांचं किंवा दुसरं आहे कोलते सरांचं. या दोन्हीपैकी कोणतंही एक त्या ठिकाणी रेफर करू शकता. दोन्ही पुस्तकं जी आहेत तर ती स्टँडर्ड चांगली रेफरन्स मटेरियल आहे. दोन्हीपैकी कोणतंही एक सायन्ससाठी त्या ठिकाणी वापरू शकता. त्याच्यानंतरचा विषय आहे तो म्हणजे चालू घडामोडी. सो चालू घडामोडींच्या बाबतीमध्ये तुम्ही रेग्युलर बेसिसवरती करंट अफेअरची तयारी करत असाल तर तुम्ही परिक्रमा मॅगझिन रेफर करत असालच. या व्यतिरिक्त सिम्प्लिफाईड एक सोर्स आहे की जो सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या एका ठिकाणी कंपाईल करून देतो.
राईट. त्याच्यामध्ये तिमाही, सहामाही किंवा वार्षिकी अशा स्वरूपामध्ये हे कंपायलेशन उपलब्ध तुम्हाला आहेत. सो यापैकी कुठलंही एक तुम्ही रेफर करू शकता. आता मी स्वतः करंट अफेअर्स विषय शिकवत असल्यामुळं माझं म्हणणं असं आहे, रेफरन्स मटेरियल काय वापरताय याच्याबरोबरच महत्त्वाचं हे आहे त्यातून तुम्ही एक्झाम ओरिएंटेड अप्रोच किती घेताय, त्यातून तुम्ही आयोगाचे जे प्रश्न विचारण्याचे प्रोटोटाइप्स आहे तर त्या प्रोटोटाइप्स प्रमाणे तयारी जी आहे तर ती किती करताय, तर हे त्यात खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. या व्यतिरिक्त आपल्या स्वराज्य प्रबोधिनीच्या यूट्यूब चॅनलवरच्या वेगवेगळ्या सिरीज आहेत करंट अफेअरच्या दृष्टिकोनातून, तर त्या पण इम्पॉर्टंट आहेत. एका तळावर मटेरियल अवेलेबल होण्याच्या दृष्टिकोनातून हे तुम्ही रेफर करू शकता, राईट. नेक्स्ट मुद्दा आहे तो म्हणजे एन्व्हायरमेंट अँड इकॉलॉजी. तो एन्व्हायरमेंट इकॉलॉजीच्या बाबतीमध्ये प्रश्न हा होता की एकतर स्टँडर्ड मटेरियल आणि दुसरी गोष्ट म्हणजे अपडेटेड मटेरियल आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काहीतरी क्रिस्प स्वरूपात पाहिजे, म्हणजे येणारे नंबर ऑफ क्वेश्चन्स आणि त्याच्यासाठी वाचावा लागणारा डेटा ह्याच्यात इनपुट आउटपुट काय मेंटेन होत नव्हतं. मग त्या दृष्टिकोनातून आपण स्वराज्य प्रकाशनातर्फेच पर्यावरण क्लास नोट्स हे पुस्तक त्या ठिकाणी प्रकाशित केलेलं आहे, राईट. तो अनेक विद्यार्थ्यांना याचा फायदा झालेला आहे, त्यामुळे वेगळं सांगायला नको. केवळ 88 पानाचं हे बुक आहे आणि त्याच्यामध्ये सगळं एन्व्हायरमेंट कव्हर होतंय. राहता राहिला विषय करंट रिलेटेड टू एन्व्हायरमेंटचा, तर गेल्या 4 वर्षापासून करंट रिलेटेड टू एन्व्हायरमेंटच्या नोट्स आपण सर्क्युलेट करतो, त्याच्यामध्ये त्या वर्षात घडलेलं करंट आहे तर ते तुम्हाला त्या ठिकाणी अपडेट करता येईल, जेणेकरून हे पुस्तक सारखी सारखी करंट अपडेट झाले म्हणून घ्यायची गरज पडणार नाही, राईट. कारण बघा, उदाहरणार्थ रामसर साईटचा विचार केला तर रामसर साईट कंटिन्युअसली आपल्याला असं लक्षात येईल की अपग्रेड होत राहतात किंवा कंटिन्युअसली काहीतरी नवीन अपडेट येत राहतं. कधी 80 होत्या, परत 82 झाल्या, परत 85 झाल्या. आज रोजी जेव्हा मी हा व्हिडिओ बनवतोय, राईट, तर तेव्हा 89 आहेत, राईट. अजून 2-4 महिन्यानंतर काहीतरी आणखी वाढलेलं दिसेल. तो हा डेटा जो आहे तर तो फ्रेशली सेपरेट करून फक्त स्टॅटिक पार्टसाठी हे पुस्तक तुम्ही वापरू शकता. त्याच्यानंतरचा पुढचा मुद्दा आहे तर तो म्हणजे सीसॅटचा. आता सीसॅट बाबत बघितलं तर सीसॅट मधले वेगवेगळे कंपोनंट आहे. आता लक्षात घ्या, सीसॅट हे क्वालिफाईंग आहे म्हणून सीसॅटला हलक्यात घ्यायचं नाही. सीसॅट मध्ये पहिला मुद्दा आहे तो म्हणजे आकलन क्षमतेचा, राईट, उतार्याचे आकलन, याच्यात वेगवेगळे उतारे असतात. त्याच्यानंतर गणित आणि बुद्धिमापन आहे आणि तिसरा पार्ट जो आहे तर तो आहे डिसिजन मेकिंग.
राईट. त्यातलं मी म्हणेन की उतार्याचं आकलन वगैरे हे जे मुद्दे आहेत याच्यासाठी मार्केटमध्ये अवेलेबल झालं तर कुठलंही पुस्तक जे आहे तर ते तुम्ही रेफर करू शकता उतारे जस्ट सोडवण्यासाठी. पण हे तुमचं अंडरस्टँडिंग किती चांगलं आहे तर त्याच्यावरती आहे. किंवा याच्यासाठी मी म्हणेन की 2013 ते 2024चे राज्यसेवा पूर्व परीक्षेचे जे PYQ आहेत, म्हणजे एस्पेशली CSATचे पेपर आहेत, तर त्यातले उतारे सोडवण्याला प्रेफरन्स द्या. किंवा तुम्ही नंतरच्या टप्प्यामध्ये जेव्हा टेस्ट सिरीज लावाल तर तेव्हा त्या टेस्ट सिरीजच्या माध्यमातून उतारे सोडवण्याचा प्रयत्न करा. याचे सोर्सेस मी सांगतो आणि बाकी डिसिजन मेकिंग जे आहेत तर ते तिथं तुम्हाला सिच्युएशन दिलेले असतात आणि त्याच्यावरती तुम्हाला डिसिजन घ्यायचा असतो. तर त्या केसमध्ये पण तुम्ही हे PYQ मधून बघू शकता की काय नेमके सिच्युएशन्स आहेत आणि कुणाला 2.5 गुण मिळालेले आहेत, कुणाला 2 गुण मिळालेले आहेत, अशा पद्धतीने, राईट. सो ह्या दोन्ही गोष्टी ज्या आहेत म्हणजे उतार्याचं आकलन आणि डिसिजन मेकिंग हे PYQ मधनं करा. गणित आणि बुद्धिमापनसाठी दोन सोर्सेस आपल्याकडे आहेत. एक म्हणजे सचिन ढवळे सरांचं पुस्तक किंवा दुसरं म्हणजे संदीप आरगडे सरांचं पुस्तक. दोन्ही बेस्ट आहेत, दोन्हीपैकी कोणतंही रेफर त्या ठिकाणी केलं तर तरी चालू शकतंय, राईट. त्यातून जे आपण असं म्हणूयात की ट्रेंडिंग टॉपिक्स आहेत, राईट, मग अगदी कंबाईन असेल किंवा राज्यसेवा असेल तर त्या ट्रेंडिंग टॉपिक्सच्या अनुषंगाने तयारी करणं किंवा एकंदरीतच सगळ्या बेसिक्स पासून ते अलीकडे नवीन काही ट्रेंड आलेला आहे का तर तशी तयारी करणं त्या ठिकाणी अपेक्षित आहे. तो मॅथ्स आणि रिझनिंगच्या दृष्टिकोनातून हे दोन सोर्स जे आहेत तर त्यापैकी कोणताही एक वापरू शकता. तो ही होती इन जनरल विद्यार्थी मित्र बुकलिस्ट राज्यसेवा पूर्व परीक्षा 2025च्या अनुषंगाने. तो अशाच पद्धतीनं राज्यसेवा असेल किंवा कंबाईन ग्रुप बी आणि सी असेल तर याच्या अनुषंगानं कंटेंट ओरिएंटेड आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आपण घेऊन येणार आहोत. त्यासाठी जर नवीन असाल तर आपलं स्वराज्य प्रबोधिनीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. या परीक्षांच्या दृष्टिकोनातून वेगवेगळ्या प्रकारच्या कंटेंट ओरिएंटेड ॲक्टिव्हिटीज आपल्या यूट्यूब चॅनलवरती चालत असतात, तर त्याला लाईव्ह सेशन्सला नक्की त्या ठिकाणी जॉईन व्हा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारच्या एका नव्या मुद्द्यासह आपल्या स्वराज्य प्रबोधिनीच्या यूट्यूब चॅनलवरती. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद. Bye bye.